रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राभिषेक कसा करावा ते बघणार आहोत. त्याचबरोबर तो कधी करावा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, रुद्राभिषेक म्हणजे भगवान शंकरांची अतिशय प्रिय आवडती सेवा. आपल्या घरात वर्षातून एकदा तरी रुद्राभिषेक झालाच पाहिजे. रुद्राभिषेक करण्यासाठी फार काही वस्तू लागत नाहीत. मी तुम्हाला आधीच सांगते, सगळं साहित्य आपल्या घरातलंच असतं. त्याचबरोबर बघा, रुद्राभिषेकाचं जे पाणी असतं, जे तीर्थ असतं ते अमृता समान असतं. आपल्या घरामध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी व्यसनी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ते पाणी त्याला देऊ शकता. तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी ते पाणी घेतलं, मी आधीच सांगते की ते पाणी अमृता समान असतं. तर बघा, हा रुद्राभिषेक जो आहे तो कधी करावा, तर तो तुम्ही सोमवारी करू शकता, शिवरात्रीला करू शकता, त्याचबरोबर श्रावण महिन्यात करू शकता. बघा, रुद्राभिषेक करण्यासाठी काहीही जास्त लागत नाही. तुम्हाला सांगते, पाऊण तास ते जास्तीत जास्त 1-1.25 तास तुम्हाला लागेल, 1 तास धरून चालायचा. तर बघा, रुद्राभिषेक करण्याची पद्धत काय, सामान काय ते तुम्हाला मी सांगणार आहे. पण ते कशासाठी केला जातो बघा, आता काही संकल्प सोडून रुद्राभिषेक करतात तर काही फक्त सेवा म्हणून देखील रुद्राभिषेक केला जातो. माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक वेळेसच देवाला मागायसाठीच तुम्ही सेवा करणं हे कितपत योग्य आहे. कधीतरी निस्वार्थ सेवा पण करून बघा. आपल्या स्वतःसाठी आपण नेहमी संकल्प सोडून हे हवंय ते हवंय ते हवंय मागत असतो. कधीतरी काही न मागताही सेवा करा, तुम्हाला खूप चांगलं वाटेल. बघा, आता तुम्हाला सांगते की रुद्राभिषेक करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे. आपल्या घरातच असतं पण तरी तुम्हाला सांगते. बघा, पांढरे तांदूळ अक्षदा, पिवळा लाल करून घ्यायचे नाही, फक्त पांढरे तांदूळ अखंड घ्यायचे, तुटलेले घ्यायचे नाही. त्याचबरोबर 108 बेलपत्र असले तर अतिशय उत्तम, नसतील तर 108 गव्हाची दाणे घ्या, किंवा मग तुम्ही 108 बेलपत्र असले तर नसले तर मग 108 गव्हाचे दाणे घ्या, किंवा मग मूग घेतले तरीही चालेल. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे चंद भस्म, चंद आणि भस्म, त्याचबरोबर कापसाचं वस्त्र, दोऱ्याचं जानवं. कापसाचं वस्त्र सगळ्यांना माहिती आहे, दोऱ्याचं जानवं ही सगळ्यांना माहिती असेलच. त्याचबरोबर बघा, रोली म्हणजे तो हातामध्ये पांढरा पिवळा दोरा बांधतो ना, तो आपल्या हातामध्ये बांधायसाठीच घ्यायचा असतो पूजा सुरू करण्याआधी, नसेल तर हरकत नाही. त्याचबरोबर बघा, तुम्हाला पूजा मांडण्यासाठी एखादं पांढरं वस्त्र लागेल, तामण लागेल, ज्यामध्ये तुम्हाला शिवपिंड ठेवायची आणि तामण एवढंच मोठं घ्या की 1 तासपर्यंत आपण अभिषेक करतोय तर ते पाणी ओसंडून वाहू नये, त्यामुळे घेताना पात्र हे मोठंच घ्यायचं. दुसरी गोष्ट, शमीची पत्र, दुर्वा, त्याचबरोबर पांढरी फुलं, धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ, नैवेद्यासाठी फळं, खडी साखर आणि आता दूध, कच्चं दूध गाईचंच असावं, त्याचबरोबर दही, त्याचबरोबर मध, गंगाजल, साखर आणि तूप आणि एक दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आता बघा, आता कशी सुरुवात कशी करायची? तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळातच बसायचं आहे, म्हणजे 5 ते 7:30 पर्यंतच्या दरम्यान तुम्ही हे करू शकता. प्रदोष काळ शिवपूजनासाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पती पत्नीने जर ही सेवा केली तर खूपच अतिशय उत्तम. घरातील सगळ्या व्यक्तींनी जर बसलं तर खूपच चांगली गोष्ट. बघा, देवघरासमोरच आसन टाकून बसायचंय, समोर एक चौरंग ठेवायचा आहे. हा, आणि एक आणखी सांगायचं राहिलं की तुम्हाला छोटी कळशी भरूनच पाणी ठेवा जवळ, कारण पाणी भरपूर लागतं, तर उठावून घ्यायचं नाही, एकदा बसल्यावर उठायचं नाही. त्याचबरोबर गळती असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर कसं असतं, आता आपण एक वाचायला बसतो, वाचताना आपलं लक्ष ते अभिषेक करताना असं साईडला पाणी जाऊ नये, तर तुमच्यासोबत जर तुमचे मिस्टर बसले, पती पत्नींनी सोबत केलं तर समजा एक जण वाचू शकतो, एक जण अभिषेक करू शकतो, असं चालेल. एक फक्त पत्नीने पतीच्या याला हात लावायचा आणि किंवा मग पत्नीने अभिषेक करायचा, पतीने वाचायचं. आता जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला वाचता येत नाही, जे जे मी तुम्हाला सांगते ते सगळं तुम्हाला युट्यूबला गुगलला मिळून जाईल. तुम्ही एक काम करायचं, ते लावून द्यायचं, अभिषेक करत राहायचा, ते श्रवण करायचं. झालं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी सांगितलं. दुसरी गोष्ट, आता बघा, चौरंग घेतला, चौरंगावर एक छान तामण ठेवलं, तामणामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, तुमची 2 सुपाऱ्या घ्या, एक माता पार्वतीसाठी आणि एक गणपती बाप्पासाठी. थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवा, माता पार्वती ठेवा, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर एक सुपारी ठेवा, माता पार्वती म्हणून. झालं. आता बघा, त्यांची तुम्ही हळदी कुंकू अक्षत वाहून पंचोपचार पूजा धूपदीप दाखवून करून घ्यायची. आता बघा, आपल्याला जी शिवपिंड आपण ताम्हणामध्ये ठेवलेली आहे त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता जे तुम्ही घेतलेलं आहे दही, दूध, मध, साखर, तूप, हे एक एक करत तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करत अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे जे काही त्याच्यावरती गळती ठेवायची आहे. आता आपल्या ज्या सेवा आहेत त्या सुरू होणार आहेत. सगळ्यात आहे शिवमहिम स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्व शीर्षम एक वेळा, रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोकच म्हणायचे. 9 श्लोक नंतर फलश्रुती सुरू होते, त्यामुळे रामरक्षामधले 1 ते 9 श्लोक तुम्ही एकच वेळा म्हणायचं आहे. श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचायचं आहे एक वेळा. शिवकवच वाचायचा आहे एक वेळा. शिवगायत्री मंत्र 11 वेळा, एक माळ नाही, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, मृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा. हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्याचबरोबर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र 1 वेळा आणि शिव अष्टोत्तर नामवली 1 वेळा. हे संपूर्ण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय काय सेवा करायची आहे ते सगळं देते आणि स्क्रीनवर पण तुम्हाला हे मी देते की तुम्हाला काय काय सेवा करायची आहे. बघा, हे संपूर्ण आपल्याला पाण्यानेच याचा अभिषेक करायचा आहे. हे म्हणत असताना तुम्ही बघा, आता मी हे प्राकृतमध्ये तुम्हाला सांगितलं, संस्कृतमध्ये तुम्हाला येत असेल तर संस्कृतमध्ये म्हणा, नसेल येत तर प्राकृतमध्ये म्हणा. बघा, आता कंटिन्युअसली तुम्हाला जलानी अभिषेक करत राहायचा आहे. म्हणून म्हणते की तुम्ही जर वाचत असाल तर तुमच्या मिस्टरांना त्याच्यावर अभिषेक करायला सांगा कंटिन्यू पाण्याने. त्यानंतर बघा, सर्व हे म्हणून झाल्यानंतर शिवपिंड पाणी काढून घ्यायचं, अमृतासमान पाणी आहे, व्यवस्थित ठेवायचं. आता शिवपिंड ठेवायची तामणामध्ये, त्याला भस्म लावायचं, 3 बोटांनी ब्रह्मा विष्णू महेश, 3 बोटांनी भस्म लावायचं. जे पार्वती मातेचं हस्तकमल असतं तिथं तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जे जानवं, जे वस्त्र, दोऱ्याचं जानवं, त्याचबरोबर कापसाचं वस्त्र ते केले ते सुद्धा शिवलिंगाला घालायचं आहे. तुम्ही जे 108 गव्हाचे दाणे घेतले होते, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून ते अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही 108 बेलपत्र घेतली असतील तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही काळे तीळ, 1 चिमूट काळे तीळ अर्पण करा. तुम्ही तांदूळ जे आपण अखंड तांदूळ घेतलेले आहेत अक्षरशः ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे सुद्धा तुम्हाला त्याच्यावर अर्पण करायचं आहे. असं बघा, हे सगळं अर्पण आपण ज्या ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही जे फळं ती फळं तुम्ही तिथे ठेवली त्याला सुद्धा पाणी दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आरती करायची आहे ते भगवान शंकरांची. तुम्हाला वाटत भगवान पहिले गणपती बाप्पाची, नंतर भगवान शंकरांची तुम्हाला आरती करून घ्यायची असते. कर्पूर आरती करायची आहे. बघा, त्याचबरोबर सगळ्यात शेवटी तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. तर बघा, ही संपूर्ण पूजाविधी तुम्हाला करायला 1 ते 1.25 तास लागेल, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आता बघा, प्रदीप मिश्राजी हे सुद्धा शिवरात्रीला आता त्यांची 23 जुलैला पार्थिव शिवलिंग पूजन आहे, तर तुम्ही त्यांचं बघून देखील ते ऑनलाईन सांगतात तसं देखील तुम्ही करू शकता. त्यामध्ये बघा, ते पार्थिव शिवलिंग ते सुद्धा असं म्हटलं जातं की पार्थिव शिवलिंगाची पूजा तुम्ही तुमच्या घरात होणं अतिशय चांगली गोष्ट आहे. आता आपण जे शिवलिंग घेतलं होतं ते देवघरातलंच घेतलं होतं, बघा, हे रुद्राभिषेक झाल्यानंतर ते सगळं तुम्ही उचलून थोड्या वेळाने तुमचा दिवा वगैरे शांत झाल्यावर उचलून जागच्या जागी ठेवून द्यायचं. बाकीच्या गोष्टी निर्मलात ठेवायच्या आणि जे काही फळं असते ते प्रसाद म्हणून तुम्ही वाटून खाऊन घ्यायचे. तर बघा, ते जे पाणी होतं तीर्थाचं, तर अभिषेकाचं सॉरी, तर ते प्रत्येक व्यक्तीने, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं. त्याचबरोबर थोडं थोडं पाणी टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं. आणि बघा, त्याचबरोबर आता ते मी तुम्हाला जे सांगितलं की पार्थिव शिवलिंग पूजन, तर प्रदीप मिश्राजी त्यांच्या कथेमध्ये ते सांगतात, तर ते आता 23 जुलैला सामूहिक करणार आहेत. तर तुम्हाला जर वाटत असेल तर 7 ते 8 या टायमिंगमध्ये संध्याकाळी त्यांनी जी जी सामग्री सांगितली ती सामग्री तुम्ही आणून ते त्या पार्थिव शिवलिंग पूजन सुद्धा तसं करू शकता. त्याचा सुद्धा खूप चांगला अनुभव आहे. मी स्वतः ते केलेलं आहे. आता जर साहित्य माझ्याकडे गोळा झालं ते आणि जर काही अडचण नसली तर मी सुद्धा त्या दिवशी म्हणजे 23 जुलैला ते करेल. तर बघा, तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला सुद्धा खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शिवलिंगामध्ये श्रावण महिन्यामध्ये पार्थिव शिवलिंग म्हणजे घरीच तुम्ही तुमच्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुळशीचं रोप सोडून कुठल्याही कुंडीमध्ये तुम्ही पार्थिव शिवलिंग पूजन करू शकता. फक्त लिंग काढायचं, जलाधारी वगैरे पूर्ण पिंड काढायची गरज नाही. फक्त तसं तुम्ही हे दररोजसाठी ती सेवा तुम्ही म्हणून करू शकता. एक सेवा म्हणून साधं दूध, दही, मध, तूप तुमच्या घरात जेही अवेलेबल असेल ते त्या अर्पण करायचं. अक्षदा अर्पण करायच्या, एक बेलपत्र असेल तर एक, जेवढे मिळाले तेवढे अर्पण करायचे. एखादं फळ ठेवायचं किंवा मग साखर ठेवायची, एक तुपाचा दिवा लावायचा, आरती करायची. हे तुम्ही श्रावण महिन्यात रोज केलं तरी तुम्हाला खूप चांगलं होईल. बघा, सेवा ह्या फक्त काहीतरी मिळावं, काहीतरी मागावं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे यासाठीच नाही. तर बघा, नुसतं पैसा मागून किंवा सगळं हे नाही, तुम्ही निस्वार्थीपणे कधीतरी देवाला आठवा ना, तुम्हाला खरंच चांगलं वाटेल. तर बघा, श्रावण महिन्यात तुम्ही तसं पार्थिव शिवलिंग पूजन, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा प्रकारे तुम्ही पार्थिव शिवलिंग पूजन करू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रुद्राभिषेक कसा करावा अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नित्यसेवेचं हे पुस्तक आहे, तर या पुस्तकामध्ये मी ज्या ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या आहे ना त्या सगळ्या आहेत, संस्कृतमध्येही आहेत आणि प्राकृतमध्येही आहेत. हे नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला कुठल्याही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये मिळून जाईल, तर तुम्ही ते घेऊन या. आणि कसं असतं, याच्यामध्ये भरपूर मंत्र वगैरे आहेत की जसं की तुम्हाला काही अडचण येणार नाही कधी, तर तुम्ही हे पुस्तक घेऊन या. नसेल तुम्हाला आणायचं तर मग तुम्ही गुगलवरून डाउनलोड करून सुद्धा हे म्हणू शकता. पण मी म्हणेन की तुम्ही पुस्तक घेऊन याचा, तेव्हाच तुम्हाला छान वाचता येईल आणि म्हणता येईल, रुद्राभिषेक तुमचा व्यवस्थित पार पडेल. बघा, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.